जय श्रीराम. महाराष्ट्र ही भूमी संतांची, माझ्या ज्ञानोबाची, तुकारामाची. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे तीर्थक्षेत्र अयोध्या येथून आलेल्या निमंत्रणरूपी अक्षदांचे वाटप हरिभक्तपरायण महंत उद्धवगिरीजी महाराज, मठाधिपती तुकाराम महाराज संस्थान नेवासा यांच्या शुभ हस्ते साईनगर श्री क्षेत्र तांभेरे येथे करण्यात आले. तसेच हरिभक्तपरायण महंत हंसानंद गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते मुसमाडे वस्ती श्री क्षेत्र तांभेरे येथे निमंत्रणरूपी अक्षदांचे वाटप करण्यात आले. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र तांभेरे येथे आलेल्या निमंत्रणरूपी अक्षदांचा शुभारंभ महंतांच्या हस्ते व्हावा हे आमचे भाग्यच आहे. धन्यवाद.